श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण तिसरी रास मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्ती नक्की असतात कशा, त्यांचे कोणाबरोबर पटते, त्याचबरोबर या व्यक्तींचा शुभ अंक, शुभ दिवस व शुभ कलर कोणता हेही आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याही अगोदर आपल्या चॅनलला जर अजून कोणी सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. मिथुन रास जी आपल्या बुद्धी आणि स्मरणशक्ती जास्त संबंधित असतो. यांचा स्वामी शुद्ध गणपती बाप्पा आहे, देवता आहे. या राशीच्या व्यक्ती उत्साही आणि समजूतदार असतात. यांच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही. नाव, पैसा, प्रसिद्धी या सगळ्या गोष्टी वेळोवेळी या व्यक्तींना मिळत राहतात. त्यामुळे त्यांच्याजवळ मिथुन राशीचे लोक जर जाणूनच घ्या तर कशा असतात ह्या मिथुन राशीच्या व्यक्ती. प्रत्येक राशीची व्यक्ती ही वेगळी असते आणि त्यानुसार त्यांचा स्वभाव आणि वागणूक देखील ही वेगळीच असते. त्याप्रमाणे मिथुन राशीच्या व्यक्तींचे कशा प्रकारे आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर बोलतो तर आपण सगळेच, पण बोलणे ही एक कला आहे हे मिथुन राशीच्या व्यक्तींच्या बोलण्यावरून कळते. या कलेमध्ये या व्यक्ती मातब्बर असतात. केवळ आपल्या बोलण्यानेच या व्यक्ती पटकन कोणाला आपलंसं करून घेतात. लहानात लहान गोष्टीही अगदी मनोरंजक करून सांगण्यात कसब ह्या व्यक्तींमध्ये असते. तर दुसऱ्या बाजूला या व्यक्ती जितक्या चांगल्या बोलतात तितकाच जास्त वेळ दुसऱ्याला समजून घेण्यात ही व्यक्ती लावतात. ही सर्वात त्यांची मोठी कमतरता आहे. मिथुन राशीच्या व्यक्ती अतिशय जिद्दी आणि हट्टी स्वभावाच्या असतात. या व्यक्ती कुशल अधिकारी, चित्रकार, सल्लागार, व्यवस्थापक आणि शिक्षक अथवा डॉक्टर होऊ शकतात. आपल्या प्रश्नांची उत्तरं स्वतः शोधण्याचा यांचा जास्त प्रयत्न असतो. अधिकाधिक संधी मिळण्यासाठी आणि दुसऱ्यांनाही देण्याचा हा व्यक्ती नक्की प्रयत्न करतात. या व्यक्तींची कमतरता म्हणजे दुसऱ्यांना ज्या गोष्टी करू नका म्हणून सांगितलं जातं तेच या व्यक्ती स्वतः मात्र करतात. अर्थात स्वतःचा नियम बनवतात आणि आपल्या मनाप्रमाणेच ते बदलतात. मिथुन राशीच्या व्यक्तींची उंची बऱ्यापैकी जास्तच असते. त्याशिवाय या व्यक्तींचे डोळे आकर्षक, पातळ केस, लांब नाक आणि लांब हात असतात. आपल्या बिनधास्त स्वभावासाठी ह्या व्यक्ती ओळखल्या जातात. या व्यक्तींना दुसऱ्यांना आनंद देण्यातच यांना जास्त आनंद मिळतो. आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींना कसं आनंदी ठेवायचं ह्या व्यक्तींना चांगलं माहीत असतं. कंटाळवाणेपणा हा शब्दच या व्यक्तीच्या शब्दकोशातच नाही. मिथुन राशीच्या व्यक्तींना मित्र कमी आणि शत्रू जास्त असतात.
म्हणजेच यांच्या वैशिष्ट्यामुळे बरेच लोक यांच्यावर जळतात. त्यामुळे यांना अधिक सावधानता बाळगण्याची गरज असते. यांच्यासाठी कन्या, तूळ आणि कुंभ या मित्रराशी असून मेष, कर्क आणि वृश्चिक या शत्रुराशी आहेत. परफेक्ट मॅच म्हटलं तर कुंभ आणि मिथुन राशीच्या व्यक्तीचे एकमेकांसोबत खूप चांगले पटते. या दोन्ही राशी रोमांचप्रेमी आहेत. यांना आयुष्य मजेने जगता येते. आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी कोणताही शब्द, विचार आणि गोष्टींचा आधार घेण्याची यांना गरज भासत नाही. करिअरच्या बाबतीत या व्यक्ती खूप पुढे असतात. नाव, प्रसिद्धी आणि पैसा या तिन्ही गोष्टी या व्यक्तींना वेळ आल्यावर मिळते. पण तरीही बऱ्याच बाबतीत व्यक्ती द्विधा मनस्थितीमध्ये असतात. पण या व्यक्ती मेहनतीच्याही असतात. यांची लव्ह लाईफ दुसऱ्यांच्या तुलनेमध्ये जास्तच रोमांस असते. मिथुन राशीच्या लोकांचा भाग्यशाली क्रमांक आहे 4, 6 व 9. त्याचप्रमाणे मिथुन राशीच्या लोकांचा भाग्यशाली वार आहे मंगळवार, शनिवार व शुक्रवार. या दिवशी त्यांनी महत्त्वाची कामे नक्की करावीत. त्या कामामध्ये त्यांना 100% यश मिळणार आहे. मिथुन राशीच्या लोकांनी रुबी नावाचा खडा परिधान करावा. त्याची अंगठी परिधान केल्याने त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान नक्की मिळेल. कारण की मिथुन राशीच्या व्यक्ती अतिशय आकर्षक असतात. त्या एका भेटीतच दुसऱ्यांना आपलंसं करतात. अशा प्रकारे मिथुन राशीच्या लोकांबद्दल आज आपण त्यांचा स्वभाव, त्याचप्रमाणे त्यांचे कोणाबरोबर पटते, त्यांचा जोडीदार कोणता असावा व त्यांचा भाग्यशाली क्रमांक, भाग्यशाली दिवस हे आज आपण जाणून घेतलेले आहे.